संविधान वाचवण्यासाठी आमदार प्रणिती शिंदे यांना कामगारांच्या लाखो मतांनी निवडून आणून इतिहास घडवणार असल्याचा निर्धार डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी केला.
सोलापूर लोकसभा मतदारसंघातील इंडिया आघाडीच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांना प्रचंड मताधिक्यानं निवडून आणण्याच्या अनुषंगानं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार कामगार सेलचे अध्यक्ष डॉक्टर गोवर्धन सुंचू यांच्या नेतृत्वाखाली रविवारी सात एप्रिलपासून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून प्रत्यक्ष संपर्क प्रचार यंत्रणेला बुधवारपासून सुरुवात करण्यात येणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे शहराध्यक्ष सुधीर खरटमल यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीनं शहरातील प्रत्येक विभागात तसंच कामगार रहिवासी भागात संविधानाचं महत्त्व पटवून देऊन आमदार प्रणिती शिंदे यांना लाखोंच्या मताधिक्यानं विजयी करण्यासाठी कॉर्नर बैठका, ग्रुप मीटिंग, तेलंगणा येथील कलापथकाद्वारे विविध भागात पदयात्रा राबवून विडी कामगार, यंत्रमाग कामगार, असंघटित क्षेत्रातील कामगारांशी संवाद साधून जातीयवादी शक्तीला दूर ठेवत इंडिया आघाडीच्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी विडी कामगार आणि पदाधिकाऱ्यांसह रात्रंदिवस कष्ट घेणार आहोत, असं यावेळी डॉक्टर गोवर्धन सुंचू यांनी सांगितलं.
शहरातील प्रत्येक भागात, झोपडपट्टी भागात आणि कामगार असलेल्या भागात आणि विडी कामगार, यंत्रमाग कामगार, असंघटित क्षेत्रातील कामगार ज्या ज्या ठिकाणी आहेत त्या ठिकाणी आम्ही राष्ट्रवादी कामगार सेलच्या वतीने फिरून तेलंगणातील कलापथक सुद्धा या ठिकाणी आणून प्रत्येक विभागामध्ये फिरून बाबासाहेबांनी दिलेले संविधान आपल्याला यापुढे देखील गरज आहे. बा-, केंद्रातील भाजप शासनाने तो संविधान धोक्यात आणण्याचा प्रयत्न करीत आहे. हा सर्व विषय जनतेमध्ये आम्ही सांगून मान्य प्रणितीताई शिंदे यांना लाखोच्या मताने निवडून आणण्याचा आम्ही विचार केलेला आहे.
या प्रसंगी सतीश दासरी, विष्णू गुंडेटी, हरी धोत्रीकर, बालाजी बुरा, सिद्धराम नंदी, महादेव विटकर, शारदा गुंडेटी, सिद्धव्वा येमूल, ज्योती गादास, भूलक्ष्मी दासी, सविता गादास, सोमनाथ कनकी, देवीदास येलदंडी यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.